कराओके सिंगर्स क्लब कोपरगावतर्फे मोहम्मद रफी यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली आहे. सुप्रसिद्ध गायक आणि संगीतकार मोहम्मद रफी यांच्या पुण्यतिथी निमित्तानं कराओके सिंगर्स क्लब कोपरगावच्या वतीनं त्यांच्या अजरामर गाण्यांच्या कार्यक्रमाचं नुकतंच आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी रफी यांच्या सुरेल गाण्यांमधून त्यांच्या स्मृतींना उजाळा देण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात मोहम्मद रफी यांच्या प्रतिमेचं पूजन करून करण्यात आली. उपस्थितांनी त्यांना पुष्पांजली वाहून आदरांजली अर्पण केली. त्यानंतर क्लबमधील गायक गायिकांनी चाहूंगा मैं तुझे सांझ सवेरे, तेरे मेरे सपने, ये रेशमी जुल्फे, खोया खोया चांद, चेहरे पे तेरी जुल्फे, लिखे जो खत तुझे, गम उठाने के लिए, जन्म जन्म का साथ है, क्या हुआ तेरा वादा यांसारखी अजरामर गाणी सादर करून रसिकांना मंत्रमुग्ध केला. कराओके सिंगर्स क्लबच्या या उपक्रमाचं शहरामध्ये सर्वत्र कौतुक होत असून अशा उपक्रमांमधून निखळ संगीताची जोपासना आणि दिग्गज कलाकारांना श्रद्धांजली अर्पण करण्याचा प्रेरणादायी प्रयत्न होत आहे. याविषयी सुधीर कोयटे आणि राजेंद्र सोनवणे यांनी अधिक सांगितले.
मी सुधीर कोयटे स्वतः आणि माझा मित्र राजेंद्र सोनवणे यांच्या संकल्पनेतून हा क्लब स्थापन झाला आणि मला संजय मंडलिक आणि इतर अनेक चांगले चांगले साथीदार मिळाले आणि ते प्रत्येक क्षेत्रातले साथीदार होते. कोपरगावच्या सांस्कृतिक वातावरणामध्ये जी पोकळी निर्माण झाली होती गायनाच्या बाबतीत, गीतांच्या बाबतीत, संगीताच्या बाबतीत, ती भरून काढायचं काम आम्ही केलं. आणि जे अत्यंत बिझी शेड्यूल असणारे डॉक्टर्स, प्राध्यापक आणि इतर अत्यंत साध्या दर्जाची माणसं, त्यांना एक मोठा दर्जा या गायन क्षेत्रामुळे मिळाला. इथं कोणताही भेदभाव न करता आम्ही सर्व गायकांना इथं आमंत्रित केलं आणि प्रत्येकाने खूप आनंदाने या क्लबमध्ये सहभाग नोंदवला. आणि हा सहभाग नोंदवत असताना आमची भावना एकच होती की जेव्हा डॉक्टर जगदीश हिरेमठ सारखे विख्यात तज्ज्ञ जेव्हा म्हणतात की शुद्ध हवा हा 10 नंबरला येतो माणसाच्या आयुष्यामध्ये, त्याला स्थान 10वं आहे. पहिलं स्थान कशाला आहे? तर गप्पाष्टक, गाणी, मैत्री करणे, मैत्री वाढवणे, एकमेकांची चेष्टा मस्करी करणे आणि निखळ आनंद घेणे आणि कुटुंबवत्सल वातावरण निर्माण करणे. आणि हाच आमच्या क्लबचा हेतू आहे. आमच्या क्लबमधून कोणालाही खूप मोठी गायकी करायची असा हेतू नाही, परंतु एक रोमॅन्टिसिझम, वीर, सगळ्या प्रकारची गाणी सगळ्या गायकांना आणि आजपर्यंत ज्यांनी आपल्याला संगीत सृष्टीला जे योगदान दिलेलं आहे त्यांना ट्रिब्यूट म्हणून आम्ही हा क्लब स्थापन केला. महिलांचाही प्रचंड प्रतिसाद या क्लबला मिळालेला आहे आणि आज
साधारण 2 वर्षापूर्वी कोयटे, गिड्डे, मंडलिक आणि आम्ही एक चार मित्रांनी मिळून हा क्लब सुरू केला. तर त्यावेळी आम्हाला असं वाटलं नव्हतं की बुवा आम्ही हे लावलेलं छोटंसं रोपटं एवढे मोठ्या वटवृक्षात त्याचं रूपांतर होईल. आणि कोपरगावातल्या हौशी गायकांनी आम्हाला त्यासाठी खूप चांगला प्रतिसाद दिला. आणि आज तुम्ही बघताय, आज एवढ्या मोठ्या संख्येने सगळे इथे लोक हजर आहेत. म्हणजे अगदी पुरुषांच्या बरोबरीने आमच्या महिला भगिनी सुद्धा या ग्रुपमध्ये सामील झाल्यात. आणि आमचा या क्लबचा स्थापन करण्याचा उद्देश हा फक्त एवढाच होता की बुवा जे हौशी कलाकार, हौशी गायक आहेत त्यांना एखादं छोटंसं व्यासपीठ मिळावं कारण स्पर्धा खूप आहे या क्षेत्रामध्ये, आपण पुढे काय आपलं जाणं वगैरे नाही, परंतु उद्देश फक्त एवढा होता की याच्यातून यावं आणि आपले जे काही रोजचे टेन्शन असतील त्या टेन्शन मधून आपण मुक्त व्हावं. तर आमचा या 2 वर्षापासून आमचा अनुभव असा आहे की हा क्लब स्थापन केल्यापासून इथं जी येणारी मंडळी अगदी डे वन पासून जे लोक आहेत ते तर आहेच आहेत, पण नवीन लोक काही आमच्या सामील झाले आणि आम्ही अतिशय आनंद याच्यातनं मिळवतो. सगळ्या टेन्शन्स पासून आम्हाला मुक्तता मिळते. आमच्यामध्ये बरेच काही सिनियर सिटीजन्स पण आहेत, त्यांचं पण म्हणणं असं आहे की ह्या क्लबमुळे आम्हाला खूप छान संजीवनी मिळाल्यासारखं वाटतं आणि आम्हाला छान जीवन मिळाल्यासारखं वाटतंय. तर आमचा बाकी या क्लबमध्ये राजकीय कोणाचाही हस्तक्षेप नाही, काही नाही. अगदी सगळे अनेक जाती धर्माचे, अनेक राजकीय पक्षांची मंडळी यामध्ये असेल कदाचित, परंतु आम्ही खूप गुण्यागोविंदाने अतिशय छान आमचा क्लब चालवतो आणि कोयटे साहेबांचं अतिशय उत्कृष्ट मार्गदर्शन आम्हाला मिळतंय आणि आम्ही अशीच वाटचाल यापुढे छान करत राहू अशी आम्हाला खात्री आहे. आणि आज मोहम्मद रफी यांच्या जयंती पुण्यतिथीनिमित्त आम्ही सगळे आज एकत्र आलोय कार्यक्रमाला आणि आम्ही आता त्यांना आदरांजली अर्पण केली. तर परत एकदा सर्वांच्या वतीनं मोहम्मद रफी साहेबांना आम्ही श्रद्धांजली अर्पण करतो आणि दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
याप्रसंगी संजय मंडलिक, धनंजय क्षीरसागर, शैलेंद्र बनसोडे, राजेंद्र वाघ, प्रवीण सोमवंशी, श्री आणि सौ डॉक्टर विलास आचारी, वर्षा सोनवणे, इलियास सय्यद, सादिक पठाण, इरफान पठाण, विवेक बिडवे आदींसह कराओके सिंगर्स क्लब सर्व सदस्य उपस्थित होते. S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.